भाजप कार्यकर्त्यांचा मनसेत प्रवेश. व्यापाऱ्यांच्या मोर्चावर नाराजी व्यक्त करत पेणकर पाड्यात भाजप प्रभाग अध्यक्ष कुंदन सुरेश मानकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह मनसेमध्ये प्रवेश केला आहे. 14 वर्षांनंतर कुंदन मानकर यांनी भाजपला रामराम केला. मराठी माणूस मनसेच्या पाठीशी उभा आहे. Bureau report, Sindhu Prabhat.
Sir, काय सांगाल, आज पेणकरपाड्यातून मोठ्या संख्येने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश होतोय. वातावरण मीरा शहराचं वेगळं असून देखील आज प्रवेश चालू आहे, काय सांगाल?
बघा, सन्माननीय राजसाहेबांवर आज फार मोठ्या प्रमाणामध्ये आज लोकांचा विश्वास बसत चालला आहे. त्याचं कारणच असं आहे की मीरा भाईंदर असो, महाराष्ट्र असो, त्या ठिकाणी प्रामाणिक काम करणारे जे आपले नेते आहेत, यांच्यावर विश्वास ठेवून आज सर्व लोकांनी पक्षप्रवेश केलेला आहे. काही लोक मराठीच्या द्वेष करणारे जी या ठिकाणी काही लोक आहेत, त्यांनी वातावरण गढूळ करायचा प्रयत्न केला आहे. पण या ठिकाणचे जे आपले मराठी बांधव आहेत, यांनी महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये प्रवेश करण्याचं ठरवलं आहे. या ठिकाणी जे उपचार असतील, करण कांदनगरे असतील, रुपेश म्हात्रे असतील, प्रकाश पटेल असतील, विजय ठाकरे असतील, या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या मेहनतीने आज या ठिकाणी आलेले आहेत. आणि महाराष्ट्र निर्माण सेनेचं तुम्हाला माहिती आहे की काम करण्याची पद्धत एक वेगळी आहे, म्हणून त्या लोकांनी आज बघितलं, म्हणून त्या फार मोठ्या प्रमाणामध्ये आज या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जे या ठिकाणी अडीअडचणी असतील, मोठे भूलतापाला बळी पडलेले लोक आहेत या ठिकाणी. या ठिकाणी एवढे सुंदर गाव आहे, पण या नावाचं खराब करण्याचं काही पदाधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे, पुढाऱ्याने. त्यामुळे मला वाटतं मीरा भाईंदरमध्ये या ठिकाणी पेणकरपाडा एक फार मोठी वस्ती आहे, वस्तीचं एक गाव आहे. तर मला वाटतं या ठिकाणी भरपूर प्रश्न आहेत, त्याचं सोडवण्याचं काम पण महाराष्ट्र सेना करेल. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सगळे जे मराठी बांधव आहेत ते एकजूट होईल, कारण जेणेकरून त्यांना आता कळलं आहे की सोनं आणि पितळमध्ये काय, आजपर्यंत भूलतापांना बळी पडलेले, पण याच्यानंतर बळी पडणार नाही, हे तुमच्या माध्यमातून सांगतो.